आज सांगली जिल्ह्यासह शिराळा तालुक्याला एक ऐतिहासिक दिवस, गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त ओळखून शिराळा डेपोमध्ये 10 नवीन बसेसचं आज लोकार्पण होतं आहे. हे इथले आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या व इतर सर्व स्थानिकचे नेते मंडळी सदाभाऊ खोत असतील, सम्राट महाडिक असतील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक असतील, यांच्या सर्वांच्या हस्ते या लोकार्पण झालेलं आहे. आणि आपण पाहू शकताय की शिराळा आगारमध्ये या नवीन 10 बसेस, ज्या अत्याधुनिक पद्धतीने तयार केलेल्या 10 बसेस इथं उपलब्ध झालेल्या आहेत प्रवाशांसाठी. आपण आता या STचे जे ड्रायव्हर आहेत यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या सर्व्हिसमध्ये या नवीन आता ज्या बसेस त्यांच्यामध्ये त्यांना मिळालेल्या आहेत प्रवास करण्यासाठी, तर त्यांच्या काय भावना आहेत. आपल्याला पहिल्यांदा अभिनंदन की आपल्याला नवीन बसेस आपल्यामध्ये आता उपलब्ध झाल्या आहेत, आपल्या काय भावना आहेत?
आम्हाला 7 वर्षानंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या गाड्या, एवढा मोठा ताफा आम्हाला मिळाला आहे. प्रवाशासाठी जुन्या गाड्या कायम वाटेला रस्त्यात थांबायच्या, वरचीवर कामं त्याची असायची, बॉडीची कामं असायची. एवढं सगळं करून प्रवाशांचं हाल व्हायचं आणि प्रवाशांचं हाल होताना बाकीचं चालक वाहकाला पण भरपूर त्रास व्हायचा, अधिकाऱ्यासनी त्रास व्हायचा. आणि गाड्या जेवढ्या जेवढ्या जुन्या होत्या तेवढ्या तेवढ्या जास्त काम असल्यामुळं वेळ लागायचा, टायमिंगमध्ये गाड्या जात नव्हत्या. त्यामुळं प्रवासी संख्या आपोआपच घटत आली आणि ती संख्या घटत असताना ST महामंडळाला तोट्याची बाजू घ्यायची वेळ आली. आता नवीन गाड्या आल्या, ह्यानंतर प्रवासी वाढतील, प्रवासी संख्या वाढतील आणि आम्हा चालक वाहकांना काम करायला चांगली संधी मिळाली आणि अशाच गाड्या येऊ द्यात आणि असंच सहकार्य आम्हाला लाभू दे, हीच आम्हाला विनंती.
आपण आता पूर्वी पण गाडी चालवता, कित्येक वर्ष आपण सेवा बजावताय, पण आत्ता जी आपल्याला ताब्यात गाडी मिळाल्या हे काय आहे, म्हणजे ॲडव्हान्स कशा पद्धतीचे आहे?
ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आत्ता एक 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 नंबरची आहे. सगळ्या पॉवर स्टेअरिंग आल्या. दुसरी गोष्ट सगळे सेन्सर गाड्या आहेत त्या आणि पुश बॅग आल्या त्या सीटच्या. आम्हाला पंखे वगैरे आले, गाडीचं पण चांगलं वातावरण चांगलं आहे आणि लय गाड्या गरम पण होणार नाहीत. उन्हात जरी उभा राहिली तर जास्त जास्त गरम होणार नाहीत.
त्यामुळे प्रवाशांना आपण काय सांगाल की आता प्रवासी पूर्वी STची कुठेतरी मोडतोड व्हायची किंवा STचा प्रवास सुखकर नसायचा, त्यामुळे प्रवाशांची संख्या घटली होती, पण आता नवीन गाड्याचा ताफा आपल्याकडे मिळालेला आहे, आपण प्रवाशांना काय सांगाल?
आम्ही आत्ता प्रवाशांना एवढंच सांगणार, आत्ता गाड्या चांगल्या मिळाल्या त्या गाड्या आणि रस्तेही चांगले झाले आहेत, त्याच्यामुळं गाड्या चांगल्या सुखकर असल्यामुळं तुमचा प्रवासही सुखकर होणार आणि जेवढे तुम्हाला आम्ही साथ द्यायची आहे प्रवासासाठी तेवढे आम्ही तुम्हाला सुविधा द्यायची चालक वाहकाची जबाबदारी राहील.
तर हे STचे ड्रायव्हर होते, त्यांनी कित्येक वर्ष झालं STमध्ये सेवा बजावत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की पूर्वी गाड्यांची परिस्थिती त्या पद्धतीची नव्हती, त्यामुळं इथल्या ग्राहकांनासुद्धा प्रवाशांनासुद्धा त्रास होत होता. पण आत्ता जी गाडी त्यांच्या ताब्यात मिळालेली आहे त्या एकदम चांगल्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत. आपण पाहू शकतोय की गाड्याचं कुशन कशा पद्धतीचं आहे, गाड्याची बैठक व्यवस्था कशा पद्धतीची केलेली आहे, प्रवाशांना त्यांच्या बॅगा सुरक्षित ठेवण्यासाठीची व्यवस्था कशा पद्धतीची आहे, व्हेंटिलेशनसाठी दरवाजे खिडक्यांची पद्धत कशी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथं प्रत्येक व्यक्तीसाठी आरक्षण आहे. जसं की आता आपण पाहू शकतो दिव्यांगांसाठी आरक्षण आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरक्षण आहे, स्वातंत्र्य सैनिकांसाठी आरक्षण आहे, महिलांसाठी राखीव सीट आहेत, पत्रकारांसाठी राखीव सीट आहेत. बऱ्याचशाच अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी करून ST महामंडळानं या गाड्या तयार केलेल्या आहेत. यामुळं जे आपण ग्रामीण भागासाठी जी जीवनवाहिनी मानली जाते ती ST Lalpari, सर्वांची हक्काची लाडकाची, विद्यार्थी असतील, नोकरदार वर्ग असेल, महिला वर्ग असेल किंवा वयोवृद्ध लोक असतील, सर्वांच्या प्रत्येक विकासाच्या कामामध्ये ज्यांनी आपला मोलाचा योगदान दिलं ती लालपरी, ती लालपरी आता शिराळा आगारामध्ये 10 बसेस उपलब्ध झालेल्या आहेत आणि प्रत्येक प्रवाशांनी आपली ST महामंडळ हे टिकणं गरजेचं आहे, कारण ती ग्रामीण भागातली सर्वांची वाहतुकीची एक तार आहे आणि ती टिकण्यासाठी प्रवाशांनीही प्रवास करणं गरजेचं आहे, कारण अत्यल्प दरामध्ये प्रवास होणं हे सरकारचं एक ध्येय होतं आणि त्या ध्येयासाठी त्यांनी ह्या बसेस दिलेल्या आहेत. आणि ग्राहकांनासुद्धा आपला प्रवाशांना प्रवास करत असताना सुखकर त्यांना कुठंतरी चांगली सुविधा देण्याचं काम यावेळी महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे. आपण पाहू शकतोय की कशा पद्धतीनं बैठक त्यांची अरेंजमेंट आहे, कुशन कशा पद्धतीचं आहे, जेणेकरून जरी एखादा व्यक्ती कुठेतरी आजारी असेल किंवा त्याची थकवा जाणवत असेल, कशा पद्धतीचे ते प्रवासी लहान असू दे, महिला असू देत किंवा पुरुष असू दे, वयोवृद्ध असू दे, प्रत्येकासाठी सुखकर आणि बसण्याची व्यवस्था एकदम चांगल्या पद्धतीनं केली आहे. वातानुकूलित ST आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीची त्रास होणार नाही अशी पुरेपूर काळजी त्या ST महामंडळाने घेतलेली आहे. त्यामुळं शिराळा आगारमध्ये ज्या 10 बसेस आत्ता उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्यांनी आजपासून आत्तापासून या प्रवासाला सुरुवात केलेली आहे, तरी इथल्या भागातील सर्व प्रवाशांनी या STमध्ये प्रवास करून या प्रवासाचा आनंद घ्यावा. AV9 मराठीसाठी शीतलकुमार शेटे, शिराळा.